हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत आहात ना? कशी झाली दिवाळी? गोड खाऊन खाऊन लय कंटाळा आलाय आता. मग आज चिकन मटनचा बेत आहे. आज चिकन मटन करायचं आहे. हे बघा, आता कांदा चिरलाय, हे चिकन आणलंय, आता शिजायला घालणार आहे. आता हे भाजी तेलात कांदा टाकायचा आणि भाजी टाकायची. कांदा थोडा तळून घ्यायचा आणि त्यात भाजी टाकायची. ह्या भाजीला असं मीठ आणि हळद लावायची. चिकनला हे बघा, आता ही भाजी कांदा लाल झाल्यानंतर तेलात टाकली, त्याला हळद मीठ लावलंय. हे आता पेस्ट केलेली तेलामध्ये शिजवून घेतली.
तेल सुटेपर्यंत शिजवलं पेस्टला. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा, खोबरं मगाशी सगळी पेस्ट करायला टाकली होती ना, ती पेस्ट केली. आता ही शिजली पेस्ट, तेल सुटलं आहे आता. आणि आता हे हे शिजलेलं चिकन आहे ना त्यात टाकणार आणि थोडी उकळी आली की काढणार. एक उकळी येऊन द्यायची फक्त आणि काढायचं. शिजलं आहे आता हे चांगलं, बघितलं मी. तर आज आमच्या चिकनचा बेत आहे. दिवाळीचं गोड खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. गोड खाऊन कंटाळा येतो. तुम्ही तिखट रोज खावा, कंटाळा येते का बघा बरं. तिखट रोज जरी खाल्लं तरी कंटाळा येत नाही, पण गोड थोडं जरी खाल्लं तर कंटाळा येतो लगेच. म्हणून म्हणते भाजी भाकरी रोजची बरी. चला, मटण तयार झालं, भाजी तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे भाजी. वरूनच समजायला मला, अजून खायचं आहे. आता भाजी तयार झाली ही. आता मी काय करत आहे बघा, कुकरमध्ये जिरा राईस करणार आहे. हे बघा, हे तांदूळ धुवून घेतलंय एक वाटी आणि इथं लसूण चेचून घेतलाय. हे बघा, हे लसूण आहे आणि जिरे टाकणार आहे. हे बघा, हे जिरे आहेत. जिरा आणि लसूण एवढंच टाकते मी जिरा राईस करताना, बाकी काही टाकत नाही. तर आता मी तेल ओतते. आता ह्या जिरे टाकणार आहे. हे जिरे टाकत आहे. आणि आता हे लसूण टाकत आहे. हे लसूण चेचून घेतलं आहे, हे टाकत आहे. आता मी दुसरं काही घालत नाही, फक्त जिरे आणि लसूण. आता हे तांदूळ धुतलेलं आहे एक वाटी, ते आता तेलात टाकायचं आणि मीठ घालायचं आणि पाणी ओतायचं, झालं. हे बघा, हे पाणी घातलं आता जिरा राईसमध्ये. आता ही कुकर दहा मिनिटात होते, तोपर्यंत चार चपात्या करून घेते मी, मग झाला स्वयंपाक. जेवण तयार आहे मटणाचं, जिरा राईस केलेला आहे. मग या जेवायला. आता ताट वाढलंय.